हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 8व्या श्लोकाचं तात्पर्य शेवटच्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून वैदिक प्रमाणानुसार जो श्रीकृष्णांना या प्रकारे जाणतो तो आपल्या संपूर्ण शक्तीनिशी कृष्ण भावनेमध्ये निमग्न होतो आणि खऱ्या अर्थाने विद्वान होतो. तर कोणाकडून ज्ञान घेतलं आहे? प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून वैदिक प्रमाणानुसार जो भगवान श्रीकृष्णांना याप्रमाणे जाणतो. <clears throat> तर वैदिक प्रमाणानुसार म्हणजेच काय आहे? वैदिक ज्ञानानुसार, वैदिक शास्त्रानुसार तो काय आहे? अधिकृत परंपरेतील ज्ञान प्राप्त करतो आहे. आणि करतो काय आहे? पूर्ण शक्तीनिशी, सर्व शक्तीनिशी कृष्ण भावनेमध्ये निमग्न होतो. तर असा व्यक्ती आहे तो खऱ्या अर्थाने विद्वान होतो. पुढे वाचते, त्याच्या तुलनेत श्रीकृष्णांना न जाणणारे इतर सर्वजण केवळ मूर्खच होय. तर त्यांची इतरांची तुलना केली या विद्वानांची, तर इतर आहेत ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील मार्गदर्शन घेत नाही आहेत आणि स्वतःच काहीतरी भगवंतांबद्दल बोलत आहेत, तर ते कोण आहेत? केवळ मूर्खच आहेत. त्यांना सत्य काही नीटपणे समजलेलंच नाही आहे. केवळ मूर्खच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतो. अशा मूर्खांद्वारे कृष्ण भावनाभावित मनुष्याने गोंधळून जाऊ नये. तर 9.11 हा श्लोक आहे, आपण सगळेच काढूया. <clears throat> भगवान अशा मूर्खांविषयी त्याच्यामध्ये सांगता आहेत. तर अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुम आश्रितं परं भावम अजानन्तो मम भूतमहेश्वरम. भगवंत म्हणतायत की जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात, अवमान करतात, दुर्लक्ष करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते लोक आहेत ते जाणत नाहीत. तर असे लोक आहेत ते कित्येकदा वेदांवर चर्चा करणारे विद्वान सुद्धा दिसतात, मात्र भगवान श्रीकृष्णांच्या श्रेष्ठत्वाला ते नाकारत असतात. आणि आपण जाणतो की अशा प्रकारे जे भगवंतांना नाकारता आहेत, भगवंतांना सामान्य समजता आहेत, त्यांचं काय होतं ते लगेचच 9.12 मध्ये भगवंतांनी सांगितलं आहे. तर 9.12 हा श्लोक सुद्धा आपण वाचूया. <clears throat> भगवंत म्हणता आहेत, मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीम आसुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रितः. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात, याप्रमाणे जे मोहित झालेत म्हणजे काय, भगवान श्रीकृष्णांना सामान्य समजणारे जे आहेत ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. म्हणजे काय, एक एक शब्द बघूया. मोघ आशा म्हणजे निष्फळ होतात त्यांच्या आशा. कशा आहेत आशा? ते कधीच भगवंतांच्या धामात जाऊ शकत नाहीत, कारण ते भगवंतांना सामान्य समजतात. पुढचा शब्द आहे मोघ कर्माणो. त्यांची जी सकाम कर्म आहेत ती काय आहे, निष्फळ होतात. त्यामुळे स्वर्गलोकात जायचं आहे त्यांना, तर स्वर्गलोकाचा आनंद घ्यायलाही ते तिथे जाऊ शकत नाहीत. आणि तिसरं म्हटलं आहे मोघ ज्ञाना. मोघ ज्ञाना म्हणजे निष्फळ ज्ञान. त्यांनी ज्ञान मार्गामध्ये काही ज्ञान प्राप्त केलं आहे, पण त्या आधारे, त्या ज्ञानाद्वारे ते मुक्त होऊ शकत नाहीत. आणि अशा लोकांबद्दल पुढे काय म्हटलंय दुसऱ्या ओळीत या 9.12 मध्ये, राक्षसीम आसुरीम च एव प्रकृतीम. तर असे लोक राक्षसी आणि नास्तिकवादी मताकडे आकर्षित होतात. असे लोक आहेत ते भगवंतांचा अपराध करणारे असतात. पुन्हा आपण येऊया आपण जो 8वा श्लोक 10व्या अध्यायाचा वाचतोय त्याच्या तात्पर्याकडे, आणि थोडक्यात जाणून घेऊया की असे लोक आहेत ज्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ऐकलेलं नाहीये, पण बरेचदा आस्था चॅनलवर असे बुवा आहेत, बाया आहेत, त्या प्रवचन देत असतात. पण आपल्याकडे अधिकार आहे, आपल्याकडे चॉईस आहे, निवडीचा अधिकार आहे की कोणाकडून ऐकायचं आहे हे आवश्यक आहे. आचार्य म्हणजे काय, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जसं इंग्रजीत म्हटलं जातं वॉक your talk. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात की जो म्हणजे खरा गुरु तो आहे जो स्वतः भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करण्यामध्ये सदैव मग्न असतो आणि जो इतरांनाही तसं बनण्यासाठी प्रचार करत मदत करत असतो, तर तो खरा गुरु. त्यामुळे <clears throat> कुणी अयोग्य व्यक्ती काही बोलतोय तर हे जे कृष्ण भावनाभावित भक्त आहेत त्याने गोंधळून जाऊ नये, असं श्रील प्रभुपाद तात्पर्यात समजवतात. पुढे वाचूया. त्याने भगवद्गीतेवरील सर्व अनधिकृत भाष्ये आणि भाष्यकारांनी स्वमताने लावलेले अर्थ टाळले पाहिजेत आणि निश्चयाने व दृढतेने कृष्ण भावनेच्या मार्गावर अग्रेसर झाले पाहिजे. तर हा मुद्दा समजून घेऊया. इथे म्हटलंय हा जो कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे त्याने काय केलं पाहिजे, भगवद्गीतेवर जी सगळी अनधिकृत भाष्य आहेत, तर अनधिकृत भाष्य म्हणजे काय, जे लोक अधिकृत गुरुशिष्य परंपरेत नाही आहेत मात्र भगवद्गीतेवर वगैरे काय आहेत ते आपली कॉमेंट्री लिहित आहेत, आपलं तात्पर्य लिहित आहेत, तर असे लोक आहेत ते या ग्रंथाचा वापर केवळ पैसा, प्रसिद्धी यासाठीच करतात. तसे ग्रंथ लिहितात तर अशा ग्रंथ लिहिणारा लेखक आहे तो सुद्धा भक्त नसतो आणि त्यांनी लिहिलेले जे ग्रंथ आहेत ते वाचून कुणीसुद्धा भक्त बनत नाहीत. जेव्हा श्रील प्रभुपादांनी ही भगवद्गीता आपण मराठीत वाचतोय पण इंग्रजीत आहे भगवद्गीता ॲज it is, ही जेव्हा छापून बाजारात आणली त्यावेळी अशाच भगवद्गीतेवर कॉमेंट्री लिहिणारं, तात्पर्य लिहिणारे ग्रंथ हे बाजारात 700 वेगवेगळ्या लेखकांचे उपलब्ध होते आणि असे अनेक सारे त्या 700 मधले होते, बहुतांश सगळेच होते जे स्वतः भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती करत नव्हते आणि त्यांनी ही जी काही ग्रंथ लिहिलीत ते ग्रंथ वाचून कुणीसुद्धा भक्त पण बनलेले नव्हते. आणि मग अशी जी ग्रंथ आहेत त्याला म्हटलं जातं अनधिकृत भाष्य. तर असे ग्रंथ लिहिणारे जे आहेत ते स्वतः भक्त नसतात आणि ते ग्रंथ वाचून सुद्धा कोणी भक्त बनत नाही. यासाठी म्हटलं जातं आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, त्यांना स्वतःलाच ज्ञान नाही तर ते काय इतरांना समजावून सांगणार आहेत. आणि पुढे म्हटलंय आणि भाष्यकारांनी स्वमताने लावलेले अर्थ टाळले पाहिजेत. तर असे हे जे भाष्यकार आहेत त्यांनी कधीच अधिकृत परंपरेतून शिकलेलं नाही आहे. त्यांना फक्त पैसा, मान, सन्मान, प्रतिष्ठा ही हवी आहे आणि म्हणून ते या अशा सुप्रसिद्ध अशा वैदिक शास्त्रांवर आपली स्वतःची मतं मांडत असतात. स्वतःच्या अर्धवट बुद्धीने ते कॉमेंट्स, वक्तव्य करत असतात आणि जी भोळी भाबडी जनता आहे ती यामुळे काय होते, गोंधळून जाते. कित्येकदा असे लोक आहेत जे आध्यात्मिक जीवनाकडे आणि वैदिक शास्त्राकडे सुद्धा यामुळे पाठ फिरवतात.
तर आपण काय वाचतो आहोत, कुणाला ऐकतो आहोत, काय बघतो आहोत, काय स्वीकारतो आहोत याबाबत खूपच आपण सतर्कता बाळगली पाहिजे, सतर्क असलं पाहिजे. समोरचा व्यक्ती आहे त्याच्या बोलण्याच्या मागचा हेतू आपण जाणू शकत नाही आणि म्हणून आपण केवळ अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडूनच शिकलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे. असा भक्त आहे तो काय करतो आहे, स्वतः सगळ्या वैदिक शास्त्राच्या म्हणजे भक्तीतल्या नियमांचं पालन करतो आहे. तो जसं बोलतो आहे तसं करतो सुद्धा आहे. तर अशांकडूनच आपण वैदिक शास्त्र शिकायला हवं. तर श्रील प्रभुपादांनी आपल्यासाठी श्रीमद भागवतमवर, भगवद्गीतेवर ही अतिशय सुंदर सुंदर अशी तात्पर्य लिहून ठेवली आहेत. तर असे हे जे श्रील प्रभुपाद आहेत ते ब्रह्माजींच्या संप्रदायामध्ये येतात आणि <clears throat> प्रभुपादांनी ही जी सगळी सुंदर सुंदर तात्पर्य लिहिली आहेत ती त्यांच्या आधीचे जे महान आचार्य होऊन गेले त्यांनी जी तात्पर्य लिहिली आहेत, टीका टिप्पणी लिहिली आहेत संस्कृतमध्ये, त्याचा अभ्यास केला आहे आणि मग ही सगळी तात्पर्य श्रील प्रभुपादांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. ज्याचं वाचन करू आपण, पुन्हा पुन्हा वाचन करू तर हे ते आपल्याला नीटपणे समजायला लागेल आणि आपल्या सगळ्यांचा उद्धार निश्चितपणे होणार आहे. तर श्रील प्रभुपाद स्वतः पण भगवंतांची अतिशय उत्तमरित्या सेवा करायचे आणि इतरांनाही भगवंतांची सेवा आपण का करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे हे सगळं प्रभुपादांनी लिहून ठेवलेलं आहे. प्रभुपादांची अनेक सारी ही जी प्रवचनं आहेत ती यूट्यूबवर पण उपलब्ध आहेत. तर आपण हेच जाणलं पाहिजे की आपल्याला हा दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला आहे आणि आपल्याला ह्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजे इस्कॉन ह्याचं पण मार्गदर्शन मिळालं आहे. त्याचे जे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपादांचे ग्रंथ मिळाले आहेत, भक्तांचा संघ मिळाला आहे, भक्तांचं मार्गदर्शन मिळालं आहे. तर आपण अतिशय निश्चयाने दृढपणे कृष्ण भावनेच्या मार्गावर अग्रेसर झालं पाहिजे, प्रगती करण्यासाठी प्रयत्नशील स्वतःही झालं पाहिजे आणि इतरांनाही भक्तीसाठी प्रेरणा दिली पाहिजे, मदत केली पाहिजे. तर चतुश्लोकी भगवद्गीतेतला जो पहिला श्लोक आहे 10.8 तो आपण वाचून पूर्ण केला आहे, तात्पर्य पूर्ण झालं आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.